महायुतीचं सरकार आल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या आमदार आणि मंत्र्यांच्या सुरक्षेमध्ये कपात करण्यात आल्याचं बघायला मिळत आहे. आधी Y+ असलेली मंत्र्यांची सुरक्षा ही वाय दर्जाची करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते आहे. काही आमदारांची सुरक्षाच काढून घेतल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे आणि आजपासून हा निर्णय लागू होणार अशी ही माहिती मिळते आहे. सुरक्षा काढून घेतल्यानं आमदारांमध्ये सध्या नाराजीचा सूर आहे. शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार सुद्धा केल्याचं बघायला मिळत आहे आणि एकनाथ शिंदे या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलतील अशी ही माहिती सध्या समोर येत आहे. तर सुरक्षा काढून घेतल्यानं काही आमदारांमध्ये सध्या नाराजीचा सूर आहे आणि शिंदे सेनेच्या आमदारांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे या संदर्भातली तक्रार केल्याचं सुद्धा बघायला मिळत आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, खरं तर महत्त्वाची ही अपडेट म्हणावी लागेल. आता महायुतीचं सरकार आल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या आमदार आणि मंत्र्यांच्या सुरक्षेमध्ये ही झालेली कपात आणि त्यामुळे आमदारांमध्ये सध्या नाराजीचा सूर बघायला मिळतोय.
नक्कीच गौरी, आपण जर पाहिलं तर जे महायुतीमधल्या पक्षातले म्हणजे शिंदेच्या शिवसेनेचे काही आमदार आहेत, काही मंत्री आहेत, त्यांची Y+ सुरक्षा ही कमी करण्यात आलेली आहे. वाय दर्जाची सुरक्षा ही त्यांना देण्यात आलेली आहे. त्यामुळे नाराजी ही सध्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये पाहायला मिळते. कुठेतरी आपण जर ज्यावेळेस पाहिलं की हे नवीन महायुतीचं सरकार तयार झालं तेव्हापासूनच ही जी खलबत आहे ही सुरू असलेली महायुतीमध्येच पाहायला मिळत होती आणि अनेक गोष्टींवरून आमदार हे नाराज होताना पाहायला मिळत होते. त्यातच उपमुख्यमंत्री पदाची एकनाथ शिंदे यांनी शपथ घेतल्यानंतर सुद्धा अनेक गोष्टींच्या चर्चेला उधाण आलं होतं. बऱ्याचशा गोष्टी होत्या, बऱ्याचशा योजना होत्या, त्यांमध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप केला होता. म्हणून जे आमदार आहेत शिंदेच्या शिवसेनेचे नाराज होते आणि आता थेट Y+ दर्जाची सुरक्षा ही वाय दर्जाची करण्यात आल्यामुळे नाराज आमदारांनी, मंत्र्यांनी एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. याबाबत त्यांना सगळी गोष्ट सांगितली. आता या सगळ्या संदर्भात एकनाथ शिंदे यांनी लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेईन आणि या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करेन असं त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे आता नेमकं त्यांची पुन्हा सुरक्षा वाढवण्यात येते का आणि नेमकं ही सुरक्षा कमी करण्याचं कारण काय, हे सगळं पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. गौरी,
नक्कीच धनंजय, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.